नमस्कार मंडळी, चला आज एक छानशी नवीन रेसिपी आपण तयार करणार आहोत. पण कालचा घडलेला एक किस्सा सांगते तुम्हाला. मला चॅलेंज होतं, मुलांना दुधी भोपळा खाऊ घालायचा आहे आणि तो आवडीने खायलासुद्धा पाहिजे त्यांनी. तर मी डाळ तांदूळ भिजत घातलेलेच होते. म्हटलं हा तर आपल्याला खाऊ घालायचाच आहे मुलांना दुधी भोपळा. तर मी इतकी छान एक रेसिपी तयार केली की ते मुलांनी इतक्या आवडीने खाल्ली आणि परत कधी करशील हे सुद्धा विचारलं. आणि जेव्हा त्यांना सांगितलं हा दुधी भोपळ्यापासून बनवलेला आहे नाश्ता, तर अगदी त्यांनी ते ओळखलंसुद्धा नाही. तर मंडळी, तुमचीसुद्धा मुलं अशीच नाक मुरडतात का दुधी भोपळा खायला? मोठी मंडळीही तशीच करतात. तर नक्की एकदा तुम्ही हा नाश्ता तयार करून बघा. खरंच सांगते, तुमच्याही घरात तुम्हाला नेहमीच दुधी भोपळा घ्यावा लागेल. तर चला मग आपण सुरुवात करूया. तर आता त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आधी बघून घेणार आहोत. तर 1 वाटी रेशनचे तांदूळ, पाव वाटी चना डाळ आणि पाव वाटी मुगाची पिवळी डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या डाळ आणि तांदूळ जे आहेत ते 2 तासासाठी भिजत घालायचे आहेत. थंडीचे दिवस असल्यामुळे 2 तास लागतात. हलक्याशा कोमट पाण्यामध्ये तुम्ही भिजत घातले तर 1.5 तासामध्ये भिजले जातात. तर इथे मी आधीच भिजत घातलेले होते. तर यातली जी डाळ आहे ती छान फुलल्या गेलेली आहे. नखाने तुम्हाला अशी मी तोडूनही दाखवते. तर हे डाळ तांदूळ छान भिजल्या गेलेले आहेत, ते आपण नंतर वापरणार आहोत. पण इथे आता दुधी भोपळा घेतलेला आहे. आपल्याला एवढा लागणार नाही, यामधला अर्धाच लागणार आहे. पाहिजे तेवढा मी काढून घेते आणि उरलेला आहे तो फ्रीजमध्ये ठेवून देते. जेव्हा मला काम असेल तेव्हा मी तो वापरेल. आता सर्वात आधी दुधी भोपळ्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. ही पूर्ण साल काढून घेतल्यानंतर आपल्याला हा दुधी भोपळा कापसुद्धा करून घ्यायचे आहे त्याचे. तर आता हा पूर्ण बघा, याची साल मी काढून घेतलेली आहे. जो मागचा भाग आहे थोडा तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. एखाद्या वेळी तो थोडा कडवट असतो. तर आता याचे काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. अर्ध्या दुधी भोपळ्यामध्ये आपला जो नाश्ता आहे तो तयार होतो आणि अगदी 2 ते 3 जणांसाठी हा नाश्ता पुरेसा होतो. तर बघा इथे आता आपण याचे मोठेच असे काप तयार करून घेणार आहोत, कारण आपल्याला हा बारीकच करायचा आहे. त्यासाठी आपल्याला मोठे असे काप करून घेतले तरीही चालतील. बघा दुधी भोपळ्याचे काप करून झालेले आहेत आपले. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे डाळ तांदूळ आपण भिजत घातलेले होते ते घालून घेणार आहोत. तर इथे आपण 2 ते 3 चमचेच डाळ तांदूळ घालणार आहोत. आपल्याला ते छान बारीक असे करायचे आहेत. इथे हलकेसे रवाळ असले तरी देखील चालतील, पण जास्त जाड ठेवू नका. आता यामध्ये अगदी बघा मी पाव वाटी एवढंच पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. जास्तही पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही. तर हे बघा छान असं बारीक करून झालेलं आहे. एका भांड्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत, म्हणजे तुम्हाला याची कन्सिस्टन्सीही लक्षात येईल. बघा इतपत आपल्याला हे पातळ ठेवायचं आहे, जास्तही पातळ आपल्याला ठेवायचं नाही, कारण आपला नाश्ता छान स्पॉन्जी आणि जाळीदार व्हायला पाहिजे. आता उरलेले जे डाळ तांदूळ होते ते परत दुसऱ्या बॅचसाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला पाऊण वाटी एवढं मी दही फ्रेश ताजं असं घेतलेलं आहे.
आता ही दही आपल्याला डाळ तांदूळासोबतच बारीक करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात म्हणजे ते छान एकत्र होईल. आणि जे दुधी भोपळ्याचे काप आपण करून घेतलेले आहेत ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहेत. आता सर्व साहित्य झाल्यानंतर इथे 1 चमचा जिरं टाकायचं आहे. इथे तुम्ही हिरवी मिरची, आलंसुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे ठेचा तयार होता तेव्हा मी ठेचाच वापरणार आहे. आणि आता आपण इथे परत पाववाटी एवढंच पाणी टाकलं आणि बारीक करून घेतलं. तर आता दही टाकल्यामुळे दही जर पातळ असेल तर तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण एकदम कमी ठेवायचं. ताक वापरलं तरीही चालेल, मग तर पाणी तुम्ही इथे वापरलं नाही तरीही चालेल. बघा आता आपण घेतलेले डाळ तांदूळ सर्व बारीक करून झालेले आहे आणि जे साहित्य घेतलं होतं ते सुद्धा बारीक झालेलं आहे. आता एकदा छान हे पूर्ण एकत्र करून घ्यायचं आणि नंतर मग यामध्ये काही कोरडे आपण मसाले घालणार आहोत. तर बघू शकता हे या पद्धतीचं तयार झालेलं आहे. तर आता आपण इथे हिरवी मिरची आलं वापरलेलं नव्हतं, हा ठेचा तयार असल्यामुळे तर मी हा चमचाभर ठेचाच यामध्ये घालून घेते. 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि एक लहान आल्याचा तुकडा मिक्सरला फिरवून घेतलेला होता. आणि इथे अर्धा चमचा धना पावडर आणि अगदी 2 चुटकी एवढी हळद वापरलेली आहे. त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर आता यामध्ये आपण सर्व साहित्य घातलेलं आहे. तर आता सर्व छान असं आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. यावेळी मला हिंग घालायची आठवण नव्हती, तर हिंग मी नंतर घातलेला आहे. तर तुम्ही इथेही या स्टेजला हिंग घालू शकता. तर बघा हे आपलं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तर आपल्याला आता आपला जो नाश्ता आहे तो तयार करायचा आहे. पण आता मी यामध्ये हिंग घालून घेते. तर इथे बघा अगदी 2 चुटकी एवढाच मी हिंग यामध्ये घातलेला आहे. आणि आता आपल्याला आपला नाश्ता छान स्पॉन्जी जाळीदार होण्यासाठी यामध्ये इनो वापरायचा आहे. इनो फ्रूट सॉल्ट आपल्याला एक पूर्ण पॅकेट टाकायचं आहे. तर आता हे इनो टाकल्यानंतर यावर पाणी न टाकताच आपल्याला हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. इनो जर नसेल तर तुम्ही खाण्याचा जो सोडा असतो तो सुद्धा वापरू शकता. तर आता हे पूर्ण छान एकत्र करून झालेलं आहे आपलं. आता जास्त वेळ हे मिश्रण असंच आपल्याला ठेवायचं नाही. आता याचा आपल्याला पटकन नाश्ता तयार करायचा आहे. तुम्हाला जेव्हा तयार करायचा असेल त्याच वेळी यामध्ये इनो टाकलं तरीही चालेल. तर आता आपण बघा एक भांडं गरम करून घेतलेलं आहे. असं एखादं पसरट भांडं घ्यायचं, तुम्ही कढई घेतली तरीही चालेल. तर इथे यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल टाकलं. आता आपण एकदाच तेलाचा वापर करणार आहोत, परत आपल्याला तेल या नाश्त्यासाठी लागणार नाही. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये चमचा 1.5 चमचा मी पांढरे तीळ टाकलेले आहेत.
आणि आता कढीपत्त्याची पानेसुद्धा आपण टाकणार आहोत. बारीक कोथिंबीर चिरलेली असेल तर तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता यामध्ये आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते मिश्रण आपल्याला टाकायचं आहे आणि एकसारखं सगळीकडे छान ते पसरून घ्यायचं आहे. बघा, एकसारखं छान असं पसरून आपण घेतल्यानंतर आता वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण टाकून घेणार आहोत. आणि आपल्याला आता झाकण ठेवून गॅसची स्पीड एकदम कमी करायची आणि 5 मिनटं हा नाश्ता छान वाफेवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर आता बघा, इथे 5 मिनटं झालेली आहेत, गॅसची स्पीड एकदम कमी होती आणि जी वरची बाजू आहे तर ती बघू शकता पूर्ण छान कोरडी अशी झालेली आहे. आता हा नाश्ता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घेणार आहोत. तर आता आपल्याला हा पलटवून घ्यायचा आहे. बघा, अगदी सहज हा निघत आहे, म्हणजे खालच्या बाजूने तो छान असा शिजला गेलेला आहे. तर आता पलटून घेऊया. तर बघा, याला किती छान असा सोनेरी रंग आलेला आहे. परत यावर झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं गॅसची स्पीड कमी करून शिजवून घ्यायचा. तर आता 5 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून घेते आणि हा नाश्ता बघा आपला खाण्यासाठी अगदी तयार झालेला आहे. आता आपण हा नाश्ता एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही चटणीबरोबर, टोमॅटो सॉसबरोबर, दह्याबरोबर किंवा काहीच नसेल तर तसाही तुम्ही हा खाऊ शकता. छान बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असा हा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही हा कट करून घेऊ शकता. तर आता मी याचे काप करून सुद्धा दाखवते आणि बघा किती छान स्पॉन्जी असा हा झालेला आहे. अगदी हाताने दाबल्यानंतर बघा किती छान हा दाबल्या जात आहे. तर आता आपण हा जो नाश्ता आहे तो कट करून घेणार आहोत. याला तुम्ही गुजराती हांडवोसुद्धा म्हणू शकता. तर बघा, अजिबातही आतमध्येही कुठेही हा चिकट असा झालेला नाही. झाकण ठेवून छान वाफेवरच आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे छान बाहेरून याला सोनेरी रंग येतो आणि आतमध्ये छान जाळी तयार होते. आता तुम्हाला बाहेर काढूनही दाखवते, म्हणजे आतमध्ये कशी जाळी तयार झाली ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल. छान स्पॉन्जी जाळीदार असा हा नाश्ता तयार होतो. तुमच्याही घरात डाळी खाण्यासाठी, दुधी भोपळा खाण्यासाठी जर कंटाळत असतील, नको म्हणत असतील तर या पद्धतीचा नाश्ता करून खाऊ घाला. खरंच सांगते, अगदी आवडीने खातील आणि नंतर केव्हा करशील हे सुद्धा विचारतील. मंडळी, तुम्हाला आजची ही दुधी भोपळ्याची रेसिपी कशी वाटली? रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक नक्की करा. पुन्हा छानशा रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.